सिन्नर सार्वजनिक वाचनालयाच्या सुवर्ण महोत्सवी ग्रंथालय सप्ताहात सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्या सुरू असलेल्या व्याख्यानात काही हिंदुत्ववादी संघटना व भाजपा कार्यकर्त्यांनी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी त्यांचे व्याख्यान बंद पाडले होते. म्हणून सिन्नर शहरातील सुमारे 34 समविचारी संघटनांनी एकत्रित येत शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी वावीवेस परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात पुन्हा एकदा डॉक्टर विश्वंभर चौधरी सह संविधान व कायदेतज्ञ असीम सरोदे व ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आल्याने आता पुन्हा एकदा हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्रित येत या तीनही वक्त्यांकडून प्रभू श्रीराम व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात प्रक्षोभणीय भाषण करण्यास मनाई करण्यात आली असून तसेच निवेदन शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सिन्नर पोलीस ठाण्यात तात्पुरत्या स्वरूपात पोलीस निरीक्षकांची जबाबदारी स्वीकारलेल्या दीपक सुरवडकर यांना देण्यात आले. आणि या भाषणावेळी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्यास आणि त्या ठिकाणी प्रभू श्रीराम यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केलेले आढळल्यास, त्या ठिकाणी अनुचित प्रकार घडल्यास अथवा हे तीनही वक्ते सिन्नर सोडून जाताना त्यांच्या बाबतीत काही अनुचित प्रकार घडल्यास त्यास सिन्नर तालुका भाजपा जबाबदार नसून त्यास हे तीनही वक्ते जबाबदार असतील असे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी भाजपा तालुका प्रभारी जयंत आव्हाड, ज्येष्ठ नेते बाळासाहेब हंडे, विशाल क्षत्रिय, बहिरू दळवी, मुकुंद खर्जे, संकेत सानप, समाधान केकान, सविता कोठुरकर, मंगल झगडे, योगिता खताळे आदींसह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
उद्या 3 फेब्रुवारी 2024 संध्याकाळी 5 वाजता सिन्नर शहरातील वावी वेस येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये या महाराष्ट्र राज्यातले 3 तथाकथित बुद्धिजीवी व्यक्तींचं व्याख्यान आहे. त्यातला एक विश्वंभर चौधरी, दुसरा निखिल वागळे, तिसरा असीम सरोदे. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरवडकर साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो. आम्ही हे सांगण्यासाठी आलो की साहेब, आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आम्ही कोणावर दगड फेकत नाही, आम्ही कोणत्याही गाडीची काच फोडत नाही, आम्ही कोणत्याही प्रकारचं प्रक्षोभक वक्तव्य आम्ही करत नाही. परंतु हे तिन्ही वक्ते या तिघांनाही प्रभू रामाच्या विरोधात बोलण्याची फार हौस आहे. हिंदूंच्या भावना दुखवण्याचं यांना प्रचंड हौस आहे. आम्ही फक्त पोलीस अधिकाऱ्यांना या बाबतीत सावध केलं की ह्या तिघांनी प्रभू रामाबद्दल, हिंदू धर्माबद्दल काही आक्षेपार्ह जर बोललं तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही काहीच करणार नाही. परंतु हिंदू धर्माला मानणारे हिंदुत्ववादी कार्यकर्ते यांनी सिन्नर शहरामध्ये अथवा सिन्नर शहरातून हे तिन्ही व्याख्याते त्यांच्या घराकडे जाईपर्यंत कोणी जर काही केलं तर त्यासाठी आम्ही जबाबदार नाही, इतकंच सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. एवढंच सिन्नरवासियांना सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
उद्या दिनांक 3 फेब्रुवारी रोजी सिन्नरमध्ये तथाकथित महान व्यक्तिमत्व असीम सरोदे, विश्वंभर चौधरी, त्याचप्रमाणे इतर निखिल वागळे हे या ठिकाणी येत आहेत. हे का येत आहेत तर याचं कारण असं का मागे या ठिकाणी वाचनालयामध्ये त्यांनी अशीच हिंदूंवरती आणि प्रभू रामचंद्रावरती गरळ ओकली होती आणि ते व्याख्यान फक्त आम्ही थांबवलं होतं आणि त्याचा बदला घेण्यासाठी आज त्यांनी या ठिकाणी पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी व्याख्यान घेण्याचं ठरवलं आहे. वास्तविक बघता हे व्याख्यानसुद्धा आम्ही थांबवू शकतो, पण आम्हाला या ठिकाणी लोकशाहीची गळचेपी करायची नाही. आम्हाला शांततेच्या मार्गाने या ठिकाणी जे काय असेल ते आम्ही करू, परंतु त्यांनीसुद्धा धर्माचं आणि शिस्तीचं आणि लोकशाही मूल्यांचं हे पालन करावं आणि प्रभू रामचंद्र, नरेंद्र मोदी साहेब, त्याचप्रमाणे इतर या ठिकाणी हिंदू धर्मावरती जे काही आक्षेपार्ह व्यक्तिमत्व वक्तव्य ते वक्तव्य त्यांनी टाळावं, हीच या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
आंबेडकर बाबासाहेब यांच्या उद्या कार्यालयात विश्वंभर चौधरी यांचे तिघांचे कार्यक्रम ठेवलेला आहे आणि ह्या ह्या कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी ठरवून ठेवलेलं आहे. कारण मागच्या वेळेस असाच अपरिचित प्रकार घडला आणि वाचनालयात त्यांनी रामाबद्दल हिंदू धर्माच्या भावना दुखावल्या गेल्या, त्यामुळे सर्व लोक संतप्त झालेले. असं काही यांनी परत असं करू नये आणि हे दुसऱ्या समाजावर बोलू शकत नाही. ते फक्त हिंदू आणि हिंदूच धर्मावर का बोलतात? कारण हिंदू धर्माच्या जर भावना दुखवल्या, राम आणि हिंदू या दोनच भाव याच्यावर बोलतात ते, त्यामुळे हिंदू आणि या भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या हे संघाचे कार्यकर्ते असल्यामुळे यांच्या भावना दुखावल्या जातात आणि त्यांना आक्षेप केल्यावर ते चुकीच्या मार्गाने बातम्या पसरवतात. म्हणून त्यांनी या आम्ही जे वक्तव्य करतो याचं यांनी हे करावं, पालन करावं का आमच्याही शेपटीवर पाय देऊ नये आणि म्हणजे तुमच्याही कुणी वाटत जाणार नाही, याचं पालन करावं. धन्यवाद.